जंगलामध्ये आहे, बघू शकता तुम्ही. हळद कुंकू वाहूया.
उधर चला ना, उधर चल ना तिकडं,
थांब.
चल ना तिकडं, तिकडं चल, चल ना पप्पा तिकडं
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश
चल की, चल ना आपल्या जायचं तिथं, चल ना, चल ना,
तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज नवीन ब्लॉग काढत आहे. आज चाललो आहे मी डोंगरात, सगळ्या छोट्या मुलांना घेऊन घरातल्या.
चल ना डोंगरा.
आदेश हाय कर.
हाय ए, गणपती हो, इथं काय आहे?
कस
ते दे ना मला,
डोंगरात फिरायला चाललोय.
दे की,
ह्या इथं बघा रोहिडेश्वर किल्ला, विचित्रगड,
दे ना, दे ना मला एक, एकच दे ना मला.
हा डोंगर तिथं आपण आता जाणार आहेत. बघू शकता तुम्ही
आवडलं होतं मला.
हे मांढरदेवी डोंगर
मूर्ती लागते, मूर्ती
समोर दिसतोय ते मांढरदेवी डोंगर. आणि इथं आमचं गाव आहे.
मूर्ती आहे का?
हा मांढरदेवी रोड, पुणे मांढरदेवी रोड.
दोघे दोघे पुढं गेलं, मग जाऊ दे ना पुढं, मग पुढं जायचंय.
पावसाळ्याचे दिवस आहेत. या इथून असे भाताचे वावर आहेत. असं पुलाच्या ठिकाणी इथं असे रात्री आम्ही अशा खेकड्या पकडा येतो इथं.
ते पाणी बघ किती पाणी,
या पाण्यामध्ये भरपूर अशा खेकड्या गावतात आम्हाला.
कुठल्या बी खेकडं असतं खेकडं.
खानापूर म्हणलं की खेकड्यांचा पाऊस, <laughs> पावसाळ्यात खेकड्यांचा पाऊसच पाऊस. चला तर मग मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आता डोंगरात चाललेलं आहे, काय काय मिळतंय आपल्याला.
मासं येतंय.
ही आमची खानापूरची शाळा बघू शकता तुम्ही.
अरे चल, अरे दिसला का? हा चल, अरे मी जातो.
इथूनच बाजूनेच आपल्याला रोड आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत.
झाला मग झालं ना चिखल.
अरे भरू दे चल, आज काय मज्जाच करायची आहे.
वर पाय धु आदेश.
अरे चल ना,
पळताय बघ कसलं.
चला. आधी बस सोडलेलं सोपे झालं आता शाळा यायला. मजा आला होता.
टाकळीची भाजी मध्ये मध्ये उगवली, बघू शकता तुम्ही.
काय भेटला?
भाजी आहे टाकळीची आणि गेल्या वर्षीचं भात उगावले.
दाखव ना काय भेटलंय.
पाणी भरपूर भरपूर खेकडे असते तिथं. हा आमच्या शाळेचा परिसर, गुलमोहराचे झाड, स्पष्ट मांढरीचा डोंगर दिसतोय, बघू शकता तुम्ही. हा नवरा नवरीचा डोंगर. म्हणतात की पूर्वीच्या काळी इथं लग्नाचं वराड असं गायब झाले. काय माहीत आता, सगळी सांगतात म्हणून आपण बी म्हणायचं. चला तुम्ही मुलांना आता सॅकमध्ये पाण्याची बाटली, थोडंसं खायला घेतलेलं आहे.
चला.
मज्जा करणार का तिथं जाऊन?
हा.
मज्जा करणार का?
हा.
तुला लय आवडतं ना?
हा, ते बघ किती कॉटनचे झाड आहे.
हा माझा छोटा मुलगा हिंदी बोलतो.
कॉटनचे. ए बघ इथं. ओ, छोटा खराब दिसला मला.
क्रॅप दिसला?
दिसला.
थोडा हिंदी थोडा मराठी मिक्स. आता पहिलीला जाईल तो. रानात बघा गाईचे दोन पिल्ल चराय सोडलेले आहेत. सुंदर असं हिरवगार वातावरण झालेलं आहे. आणि ह्या शाळेत आम्ही शिकलो, खानापूरची कॉलेज.
चलो सभी को.
आता आलेलोच आहे आपण. तसं जवळ वाटतंय पण लांब आहे भरपूर.
डोंगरात पोहोचलो आता.
जंगल म्हणल्यावर खतरा भी हो भी सकता है, नहीं भी सकता है, कुछ भी हो सकता है.
बात तो सही है। <laughs>
त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीतून जरा पायाखाली जपून बघा रे, ऊन पडलेलं आहे.
आत्ता वरून व्ह्यू बघा कसा दिसतोय सगळा परिसर. खानापूर भरपूर मोठं गाव आहे, 12 वाड्या आहेत त्याला. हे मुंग्या झाडांना खत घालतो. तर आता झाडं ते वनवा लागल्यामुळं छोटी झाडं होती, आहेत तशी जागलेत काय काय.
चला, 1000 मधली काय आपल्याला थोडी राहिली ती राहिली, पण प्रयत्न तर केला आपण लावण्याचा. आता ही एक भाजी आहे, आमच्या इकडे याला काय करत नाहीत, पण मी बऱ्याच वेळा यूट्यूबवर बघितलेलं आहे की भाजी कोकणात अशी बनवतात. काय म्हणतात ह्याला काय माहिती, पण ही बनवतात. तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा मला की ह्याला काय म्हणतात ते. आता हे भरपूर भाज्या आहेत तिथं
हे मला दिसला.
डोंगरात. आता ही बारांग्याची भाजी बघू शकता. ही बारांग्याची भाजी याची अशी कवळी कवळी पानं घेतात. तिथंच मुंग्यांचं वारूळ आहे बाजूला. तर ह्या परिसरात आपण भरपूर अशी झाडं लावली होती गेल्या वर्षी. मित्रांनी भरपूर सहकार्य केलं होतं, पण झाडं एकदम छोटे असल्यामुळं काही वनवा लागल्यामुळं पेटलीत, पण काही काही जगलेले आहेत. खत दाखवा, त्यांच्यासाठी आपण गांडूळ खत तयार केलेलं आहे. या पुडीमध्ये असं गांडूळ खत पॅक केलेले आहे आपण. गेल्या वर्षी बी दाखवलेलं होतं तुम्हाला, आणि आता बी आपण आता येताना आपल्यापासून थोडीशी मदत, निसर्ग वाचलाच पाहिजे. आणि आपण इथं जास्वंदीची फुलांची झाडं बी लावली होती.
वारुळ.
हे काय, हे जास्वंदीचं झाड आपण लावलं होतं गेल्या वर्षी मित्रांनो, बघू शकता. वनवा लागल्यामुळं ते काही जगलंच नाही. खूप दुःख झालं. म्हटलं चांगलं फुटल ते, पण ते आगीमुळं काय ते राहिलंच नाही.
पण आहेत अशी भरपूर झाडं आहेत अजून. सगळं दाखवणं काही शक्य नाही, कारण की 1000 झाडं आपण लावली होती.
पडताना एवढ्या मारू नका. मला भूक लागली,
मुलं म्हणतात आता भूक लागली. काय लागली तुला?
भूक लागली.
हां, त्याला खायला दे रे कुरकुरे.
दे मला, दे मला बॅगेत मागून.
हां, अजून थोडाच नाही चाललं तर बघायला भूक लागली लगेच.
थांबा देश, गडबड करू नको.
हां, त्याला आता कुरकुरे द्या.
मला खायचं. पॅकेट घेऊन आले, पॅकेट.
सॅकमध्ये आपण भरपूर पाकिट आणलेले आहेत.
अजून तू नाही खायचा.
हां, तो म्हणतो तू नाही खायचा,
बात तो सही है। <laughs>
त्याला एकट्यालाच पाहिजे. हे ठेवून दे रे जा. आता हे पाण्याची वहाळ, वहाळ म्हणतात आमच्या इथं. असं डबक्यातनं पाणी साठलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हीच वहाळ अशी भरपूर पाणी असतं पावसाळ्यात, तिथून वरून डोंगरातून असा मोठा झरा येतो. पहिला आता देवीचं दर्शन घेतो. आता लहानपणी आम्हाला वाटायचं हे कासवाची पिल्ले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पाण्यावर तरंगतं इथे हे. हा का दिसतंय का तुम्हाला? असं पाण्यावर तरंगते. आम्ही म्हणायचो लहानपणी कासवाची पिल्ले आहेत, कासवाची पिल्लं. पण हे लय खतरनाक आहे मित्रांनो. ह्याला जर हातात घेतलं असलं खतरनाक चावतं ते. ह्याचं आहे ना
मासा
2 दिवस म्हणलं तरी तुम्हाला आहे ना नुसतं असं नुसतं आग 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 होत असते अंगाची. हा खतरनाक किडा आहे, हा पाण्यात असतो.
भाऊ, मला मासा भेटला, मला मासा भेटला.
मासा नाही बाळा ते एक किडा आहे कसला तरी.
काय
अजून काही मला तर त्याचा काही शोध लागलाच नाही. <laughs> लय चावायचा ती. मला तर वाटायचं कासाची पिल्लं आहे म्हणून हातात घ्यायचो, असलं भरपूर चावायचं जोरात. आता बेडूक मासे बी इथं बसलेले आहेत, म्हणजे बेडकांची पिल्लं बघू शकता तुम्ही.
बेडकांचे पिल्लू,
नका पळते तिकडे तिकडे.
बेडकांचे पिल्लू
आता तुम्हाला मी दाखवतो एक धरून. सर रे बाजूला.
पकडू दे त्यांना.
मी बी पकडू का?
गावानं ती जाऊ द्या.
तिथं तिथं नको पकडू, नको पकडू, नको पकडू.
चला. भरपूर ब्लॉग मोठा झालेला आहे मित्रांनो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. निसर्गाबद्दल प्रेम आहे म्हणून तुम्हाला असा ब्लॉग दाखवतो आपण.